नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. Infertility awareness सेशनच्या पुढच्या भागात आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, अ, खूप इम्पॉर्टंट विषय आहे I V F फील्डमधला, P G S, P G D, P G T A, P G T M, P G T S R. तर या सगळ्या गोष्टी काय आहे आणि त्याचा I V F treatment घेणाऱ्या कपलला, जोडप्यांना उपयोग कसा होतो. बरेच डॉक्टरांनी ॲडवाईस केलं असतं की तुम्ही पी जी एस करून घ्या. मग पी जी एस म्हणजे काय किंवा हे कधी करायचं असतं आणि कुणी करायचं असतं, तर आज ह्या गोष्टी आपण आपल्या व्लॉगच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले जाणून घेऊया पी जी एस म्हणजे काय किंवा पी जी एसची कन्सेप्ट कशी आली. तर मित्रांनो, जसं आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पहिलं I V F baby जगामध्ये आलं आणि त्यानंतर हळूहळू I V एफमध्ये किंवा टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानामध्ये हळूहळू सुधारणा होत गेल्या. त्यानंतर जसं की इक्सी असेल, पहिले कन्व्हेन्शनल I V F होतं, त्यानंतर इक्सी आले, एम्ब्रियो फ्रीजिंग असेल, एम्ब्रियो थॉईंग. असं बघितलं की पन्नास टक्के अर्ली प्रेग्नन्सी लॉसेस फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये हे because of अनयुप्लॉइड एम्ब्रिओमुळे होतात. अनयुप्लॉइड एम्ब्रिओ म्हणजे ज्याच्यामध्ये तेवीस पेअर क्रोमोझोमपेक्षा कमी किंवा जास्त क्रोमोझोम आहे. जसं आपण म्हणतो की युप्लॉइड म्हणजे नॉर्मल, ज्याच्यामध्ये तेवीस पेअर म्हणजे फोर्टी सिक्स क्रोमोझोम. नवीन टेक्निक आली ज्याला आपण प्री इम्प्लांटेशन जेनेटिक डायग्नोसिस असं म्हटलं की ज्याच्यामध्ये एम्ब्रिओ युट्रसमध्ये टाकण्या अगोदर, गर्भपेशी टाकण्या अगोदर त्याचं डी एन ए चेक करायचा, त्याचा क्रोमोझोम चेक करायचा की व्यवस्थित आहे का, जर असेल तोच एम्ब्रिओ टाकायचा. आणि मग तिथून सुरुवात झाली पी जी डी आणि पी जी एसची. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले जसं आपण बोललो की प्री जेनेटिक इम्प्लांटेशन टेस्टिंग जी असते, ज्याच्यामध्ये आपण एम्ब्रिओ टाकण्या अगोदर क्रोमोझोम किंवा त्याचं काही जे काही जीन वगैरे असतात ते आपण चेक करतो. तर इनिशियली ह्या गोष्टींना आपण दोन भागात विभाजलं होतं, एकाला म्हणतात पी जी एस आणि एकाला म्हणतात पी जी डी. तर पी जी एसमध्ये आपण फक्त क्रोमोझोम नंबर चेक करत होतो की क्रोमोझोम नंबर बरोबर फोर्टी सिक्स आहे का किंवा तेवीस पेअर आहे का, जसं फॉर एक्झाम्पल डाऊन सिंड्रोम आहे, तर असे डिसीज या पी जी एसद्वारे आपल्याला समजत होते. दुसरं होतं की pre genetic diagnosis, pre implantation genetic diagnosis P G D. याच्यामध्ये काय होत होतं की जर काही नोन जीन म्युटेशन आहे आणि ते जर आपल्याला बघायचं आहे या एम्ब्रिओत आलं आहे की नाही, त्यासाठी पी जी डी पहिले केलं जात होतं. For example sickle cell anaemia आहे, पॅरेंट्समध्ये आहे, पण त्या बाळात येईल की नाही किंवा जो एम्ब्रिओ जो भ्रूण आपण घेतलाय ट्रान्सफरला त्यात येईल की नाही हे बघण्यासाठी पी जी डी केलं जात होतं. तर मित्रांनो, रिसेंटली काळामध्ये काय झालं, इश्रे नावाच्या ऑर्गनायझेशनने, ज्याला आपण म्हणतो की ह्युमन रिप्रोडक्शन अँड एम्ब्रिओलॉजी, जी आपली इश्रे ऑर्गनायझेशन आहे, तिने काय केलं, P G P G D आणि पी जी एसचे नावं कन्वर्ट केले, त्याला रिप्लेस. पहिले पी जी एस आणि पी जी डी होतं, आता आपण डायरेक्टली P G T A म्हणतो, P G T M म्हणतो, P G T S R म्हणतो. P G T M म्हणजे काय, ज्याच्यामध्ये जसं बघितलं की सिंगल जीन म्युटेशन जर मला बघायचं असेल तर that is P G T M, म्हणजे एखादा जीन लेवलवरती मला बघायचं आहे. जर फक्त क्रोमोझोम नंबर बघायचा आहे तर त्याला पी जी टी ए म्हणतो. Generally most of the I V F क्लिनिकमध्ये P G T A सांगतात, पण जर स्पेसिफिक कोणाच्या घरी किंवा काही फॅमिली हिस्ट्री असेल जेनेटिक्सची तर त्यांना पी जी टी एम सुद्धा ॲडवाईज केलं जातं. आणि मित्रांनो, तिसरा आज प्री जेनेटिक इम्प्लांटेशन टेस्टिंगमध्ये असतं P G T S R. तर P G T S R म्हणजे असे अशी पी जी टी आहे किंवा अशी टेस्ट आहे जिच्यामध्ये एम्ब्रिओनिक क्रोमोझोमल स्ट्रक्चरल ॲबनॉर्मलिटीज बघण्यासाठी केली जाते. फॉर एक्झाम्पल जर बघायचं की जसं तुमचं रेसिप्रोकल ट्रान्सलोकेशन असेल किंवा तुमचं इन्व्हर्जन असेल, मायक्रो डिलेशन्स असतील, तर हे जर तुम्हाला एम्ब्रिओमध्ये चेक करायचं आहे तर त्यासाठी P G T S R नावाची टेस्ट पण सुद्धा खूप नवीन नवीन टेक्निक येत आहे. आणि त्याच्यातलीच एक अजून टेक्निक आहे ज्याला म्हणतात पी जी टी प्लस किंवा त्याला आपण कॉम्प्रेहेन्सिव्ह पी जी टी असं सुद्धा म्हणतो. तर मित्रांनो, या पी जी टी प्लसमध्ये काय केलं जातं, जसं आपण बघितलं की P G T M, P G T S R, P G T A यासाठी प्रत्येक टेस्टसाठी एक सॅम्पल तुमचं घेतलं जाईल, एक बायोप्सी केली जाईल. तर या टेस्टमध्ये पी जी टी प्लसमध्ये एकाच सॅम्पल म्हणजे तुमच्या तिन्ही टेस्ट होऊन जातील. So it is a comprehensive P G. आता आपण बघणार आहोत की बायोप्सी करण्याच्या टेक्निक्स कुठून काय काय आहे किंवा सॅम्पल सोर्स काय काय असतो. तर सगळ्यात पहिलं असतो पोलार बॉडी, पीबी बायोप्सी, जे आपले उसाईट वगैरे आहे त्याच्यामधून जी सेकंड ज्याला आपण मॅच्युअर एम टू म्हणतो त्याच्यामध्ये एक पोलार बॉडी निघत असते. तर ही पोलार बॉडी अस्पिरेट करून तिच्यामध्ये जेनेटिक टेस्टिंग केली जाते आणि त्याच्यामधून सुद्धा आपण या सगळ्या क्रोमोझोमल नंबर किंवा जीन वगैरे हे सगळं बघू शकतो. पण मित्रांनो, तिचा एक ड्रॉबॅक आहे, याच्यात फक्त मॅटर्नल, कारण पोलार बॉडी हे आईच्या जीनची बनलेली असते, सो आईच्या डीएनएची असते, त्याच्यामुळे याच्या फक्त मॅटर्नल डिफेक्ट आपल्याला दिसतो, पॅटर्नल डिफेक्ट दिसत नाही. सेकंड नंबर आपल्याकडे येतो मित्रांनो क्लिवेज स्टेज, जे भ्रूण, जे एम्ब्रिओज अर्ली स्टेजला आहे, डे थ्री डे डे थ्रीला आहे, ज्याच्यामध्ये six to eight cellular structure आहे, अशा एम्ब्रिओजमधून सुद्धा एखादी सेल किंवा एक दोन सेल काढल्या जातात आणि ते ॲज अ सॅम्पलिंगसाठी वापरल्या जातात पीजीटी करण्यासाठी. पण याचा सुद्धा एक ड्रॉबॅक आहे की ऑलरेडी एट सेलर स्ट्रक्चर आहे, त्यात आपण एक किंवा दोन सेल काढल्या तर सेल नंबर, सॅम्पल साईज कमी होते आणि त्याच्यामुळे पण रिझल्टला अफेक्ट होतो. म्हणून मित्रांनो, तिसरी टेक्निक सगळ्यात वर्ल्ड वाईड वापरली जाते, आता सुद्धा रिसेंटली सुद्धा तीच वापरली जाते, त्याला आपण म्हणतो ट्रोफॅक्टोडर्म बायोप्सी. जो डे फायचा ब्लास्ट आहे, ब्लास्टोस्टीज ब्लास्टोसिस ब्लास्टोसिस जो असतो स्टेजला, त्याच्या ट्रोफॅक्टोडर्म मधून काही सेल्स काढल्या जातात, बंच ऑफ सेल काढल्या जातात आणि त्या सेल ॲज अ सॅम्पलिंगसाठी वापरल्या जातात. मग त्यात तुम्ही पी जी टी एम करू शकता, पी जी टी ए करू शकता किंवा P G T S R सुद्धा किंवा कॉम्प्रेहेन्सिव्ह पी जी टी सुद्धा करू शकता. सो ट्रोफॅक्टोडर्म ब्लास्ट ट्रोफॅक्टोडर्म बायोप्सी सगळ्यात युजफुल आहे आणि रिसेंट सुद्धा आहे.
त्यानंतर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की बायोप्सीचे दोन प्रकार असतात. एक असतं इन्व्हॅझिव्ह बायोप्सी, दुसरं असतं non invasive biopsy. Invasive biopsy म्हणजे काय की अशी बायोप्सी ज्याच्यामध्ये एम्ब्रिओला कट केलं, एम्ब्रिओचं सॅम्पल घेतले जाणार आहे. समजा डे थ्रीचा एम्ब्रिओ आहे, त्यातल्या दोन सेल मी काढून घेतले, that is a invasive. आणि मग याचं पुढं आपण सगळे अनालिसिस करणार आहोत. पण याच्यामध्ये होतं काय मित्रांनो की सेल्स काढल्यामुळं त्या एम्ब्रिओची ग्रोथ स्लो होते डे थ्रीच्या स्पेसिफिकली. त्यानंतर त्याचं इम्प्लांटेशनला सुद्धा थोडासा प्रॉब्लेम येतो. तर अशा टेक्निकला वाचवण्यासाठी अजून एक दुसऱ्या प्रकारचं बायोप्सी असते, त्याला आपण नॉन इन्व्हॅझिव्ह. याच्यात काय केलं जातं की पाच दिवसापर्यंत जो आपण ब्लास्ट किंवा जे एम्ब्रिओ कल्चरला ठेवले आहे ते फ्लुईड वापरलं जातं सॅम्पल घेण्यासाठी. म्हणजे याच्यामध्ये आपल्या एम्ब्रिओजला कुठेही कट किंवा एम्ब्रिओच्या कोणत्याही सेल यूज केल्या जात नाही. तर एम्ब्रिओजने जे बाहेर टाकलेलं आहे डीएनए वगैरे जे काही असेल ते फ्लुईड सगळं तो मीडिया कल्चर मीडिया वापरला जातो सॅम्पलिंगसाठी आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अनालिसिस केलं जातं. पण या टेक्निकमध्ये एक ड्रॉबॅक आहे की याच्यामध्ये बऱ्याच वेळेस सॅम्पल साईज आपल्याला भेटत नाही. So it is a non invasive. पण वर्ल्ड वाईड जर आपण बघितलं, मोस्ट ऑफ the centre हे इन्व्हॅझिव्ह बायोप्सी प्रेफर. इम्पॉर्टंट असा एक मुद्दा समजून घेऊया, कोणाला पीजीटीची गरज असते. तीनच रिझन्स आहेत. हे जर तीन रिझन तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पीजीटीची गरज आहे. सगळ्यात पहिलं एक आहे ॲडव्हान्स रिप्रोडक्टिव्ह एज. जर तुम्ही थर्टी फाईव्ह प्लस आहात, स्पेशली फिमेल एज जर थर्टी फाईव्ह प्लस असेल तर अशा केसमध्ये पीजीटी ॲडवाईज केलं जातं. सेकंड तुमचं असणार आहे recurrent I V F failure, की ज्याच्यामध्ये एम्ब्रिओज तर बनताय, बाळं बनताय, पण ट्रान्सफर केल्यानंतर युट्रेसमध्ये गर्भ गर्भाशयामध्ये ट्रान्सफर केल्यानंतर तुमची प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह येते, त्याला आपण म्हणतो recurrent I V F failure. आणि तिसरी केस आहे I V F positive आला, तुमचे बीटा एच सी जी किंवा प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आले, पण पहिल्या फर्स्ट ट्रायमिस्टरमध्येच अबोर्शन खूप वेळेस होतंय किंवा खूप वेळेस झालंय, अशी जर काही मेडिकल हिस्ट्री असेल तरीसुद्धा डॉक्टर तुम्हाला पी जी टी ॲडवाईज करू शकतात किंवा तुम्ही पी जी टी करायला पाहिजे. तर आज आपण एवढं सगळं बघितलं, पी जी टी म्हणजे काय, पी जी टी कोणाला ॲडवाईज केलं जातं आणि पी जी टी कशी केली जाते. तर मित्रांनो काय होतं, सो आपण जे काही सॅम्पल कलेक्ट केलेलं आहे हे सॅम्पल आपल्याकडून किंवा एम्ब्रिओलॉजिस्ट हे सॅम्पल कलेक्ट करत असतो, एम्ब्रिओलॉजिस्ट बायोप्सी करत असतो. आफ्टर बायोप्सी हे सॅम्पल पाठवलं जातं प्रॉपरली लॅबमध्ये आणि त्या लॅबमध्ये with the help of P C R, with the help of FISH, with the fluorescence तुमचं इनविट इन सिटू हायब्रिडायझेशन किंवा विथ the help of तुमचं असणार आहे अजून Array based C G S with the help of S N P, single nucleotide S N P array technology किंवा सगळ्यात आपलं असतं नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंग. या सगळ्या टेक्निक्सच्या मदतीने आपल्या क्रोमोझोम, आपले जीन याचं अनालिसिस केलं जातं आणि तो रिपोर्ट तुम्हाला पंधरा ते वीस दिवसामध्ये मिळतो. एम्ब्रिओला ज्या जे एम्ब्रिओ क्रोमोझोमली किंवा ॲबनॉर्मल आहे किंवा ज्यांच्यामध्ये म्यू डिटेशन म्यू म्युटेशन डिटेक्ट झालं आहे, अशा एम्ब्रिओजला आपण डिस्कार्ड करतो आणि जे एम्ब्रिओज युप्लॉइड आहे अशा एम्ब्रिओजला आपण ट्रान्सफर करतो. होपफुली मित्रांनो, तुम्हाला या अवेअरनेस सेशनमध्ये समजलं असेल पी जी पी जी टी कर कधी करायचं, पी जी टी का करायचं. तर मित्रांनो, जाणून घेऊया पुढच्या लेक्चरमध्ये एका.